ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Bhajpa नेत्या नवनीत राणा यांना पुन्हा एकदा स्पीड पोस्टाद्वारे हैदराबाद येथून धमकीचे पत्र मिळाले आहे. यापूर्वी नवनीत राणांना जीवे मारण्याची आणि सामूहिक अत्याचाराची धमकी देण्यात आली होती. यानंतर आता नवनीत राणा यांना पुन्हा एकदा धमकी देण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नवनीत राणा यांचे पीए मंगेश कोकाटे यांच्या तक्रारीनंतर एफआयआर नोंदवून तपास सुरू केला आहे. नवनीत राणा यांना पुन्हा एकदा हैदराबाद येथून स्पीड पोस्टाद्वारे धमकीचे पत्र पाठवण्यात आल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. जावेद असं पत्र पाठवणाऱ्याचे नाव आहे. त्याने नवनीत राणा यांच्या कार्यालयात स्पीड पोस्टने पत्र पाठवले असून नवनीत राणा आणि त्यांच्या कुटुंबियांना गंभीर परिणामांची धमकी दिली आहे. आरोपीने पत्रात म्हटलं की, तुमच्या मुलासमोरच तुमच्यावर बलात्कार करू, तसेच तू पंतप्रधान नरेंद्र मोदींची बायको आहेस असा उल्लेखही पत्रात करण्यात आला आहे. नवनीत राणा यांचे पीए मंगेश कोकाटे यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात धमकीच्या पत्राबाबत तक्रार दाखल केली आहे. त्यानंतर पोलिसांनी एफआयआर नोंदवून धमकीचे पत्र ताब्यात घेतले आहे. तसेच पत्राचा स्रोत आणि त्यामागील हेतू शोधण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहेत. तसेच अमरावती पोलिसांनी सायबर आणि क्राईम ब्रांचच्या टीमना या प्रकरणाच्या तपासासाठी जोडले आहे. याशिवाय हैदराबाद पोलिसांशी समन्वय साधून पत्र पाठवणाऱ्याचा शोध घेतला जाणार आहे.